नमस्कार मित्रांनो, Chota Pudhari Big Boss Fame या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, काल धुलिवंदन झालं, प्रत्येकजण रंग खेळत होतं. पण मित्रांनो, रंग खेळत असताना बऱ्याचशा लोकांच्या आयुष्यातले काही लोकांनी रंग चोरून टाकलेत की ते रंग परत त्यांच्या आयुष्यात येणार नाही. आज त्याच विषयावरती मी बोलतोय, म्हणजे Santosh Deshmukh साहेब. ज्या दिवशी Santosh Deshmukh साहेब गेले त्याच दिवशी त्यांच्या कुटुंबियांच्या घरातले रंग जे उधळले गेले, जे संपले गेले, त्याला जबाबदार फक्त आरोपी आहेत. आणि तसेच जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश म्हणजे सुधीर भाजीपाले असतील, राजेश पाटील असतील, प्रशांत सर असतील, हे जे police असतील, बळच रजेवर गेले, रजाई भेटत नव्हती पण बळच गेले आणि काल चक्कर रंग खेळत होते. दुर्दैव एवढं वाटतं की न्यायाधीशांनी जर रंग खेळायचे म्हणलं तर समाजाने हक्क मागायचा कोणाकडे, न्याय मागायचा कोणाकडे? आज जनता हास लावून बसले, न्याय द्या न्याय द्या, आरोपी रस्त्यावर फिरतायत आणि न्यायाधीश रंगात आनंद लुटतायत. वा रे न्यायाधीश, काय वाटतं मम्मी या सर्व प्रकरणाबद्दल? आज वैभवताईंच्या डोळ्यातून अश्रू थांबत आहेत.
अरे बाबा, कसे थांबत त्यांना अश्रू? त्यांना काहीतरी पूर्वजन्मीच आठवतच असेल ना की गेल्या शिमग्याला आमच्या घरी असं होतं तसं होतं.
हा,
एक बाप म्हणून त्यांना काहीतरी आठवण येतच असेल ना.
बरोबर आहे.
हा, आपल्याला कसं आठवण होती की परवा दिवशी आपण असं असं केलं, काल असं असं केलं, मग त्यांच्या मनाला काय वाटत असेल?
हा,
हे आरोपी सापडले म्हणजे त्यांच्या मनाला थोडा तरी आनंद वाटला असेल, पण परत न्याय मिळाला म्हणून परत ती खचून गेले असत्या. तर माझं प्रशासनाला एकच विनंती आहे.
तू तर व्हिडिओ बघितलं, एवढी क्रूरपणे त्या व्यक्तीची हत्या झाली, लघवी केली तोंडावरती, काय चूक केली हो त्या बिचाऱ्यांनी?
नाही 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 नाही, ते विषय नुसता काढला तरी माझं तर चक्कर आल्यासारखं होतं.
हा
विषय काढावं तर माझ्या न्यायाधीशाला एकच विनंती आहे की तुम्ही न्याय मिळवून द्या.
मित्रांनो, आम्हाला कशाची अपेक्षा नाही, न्यायाधीशांनी फक्त असे कृत्य करू नये. आज ते रंगपंचमी खेळताय, खेळा ना, पण ह्या केसचा सोक्ष मोक्ष लावा ना. तुम्ही चक्कर रंगपंचमी खेळताय, हे न्यायाधीशांनी जर जजेसनी जर न्याय नाही द्यायचा म्हणल्यावर सर्वसामान्यांनी कुणाकडे न्याय मागायचा? हा मम्मी, काय वाटतं त्यांच्या कुटुंबाचे न्याय आज काय परिस्थिती?
बरोबर.
आरोपींचे एवढे आरोप, कागदपत्र सगळं न्यायालयात पवत झाल्यात, पुरावे जे लागत होते ते पवत झाल्यात, मग केस लांबणीवर का चालली? आता 26 मार्चवर गेले, मग का का न्याय देऊ शकत नाही? कुठे आहे प्रशासन? कृष्णा देशमुख सारखा का सापडत नाही? काय वाटतं?
माझी प्रशासनाला एकच विनंती आहे की तुम्ही ही केस पुढे ढकलू नका. ही केस पुढे ढकलण्यासारखं नाही. त्या कुटुंबाला न्याय मिळवून द्या.
कारण त्या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे आणि आरोपी जाग्यावरच ठेचले पाहिजेत.
हा, त्याच्यातच त्यांचे समाधान आहे. हा.
कारण जर आज तुम्ही बघा, आक्या बोक्यासारखा आरोपी पकडा, पण त्याच्या घरच्यांना त्रास देत आहे. माझी विनंती आहे, गुन्हेगारांनाच त्रास द्या, त्यांच्या घरच्यांना त्रास देऊ नका. कारण विनाकारण त्यांना का त्रास देत आहे? घरच्यांना माहीत नसतंय आपली पोरं काय करतायत. म्हणून मला सांगायचं आहे, त्याच्या घर जाळलं, सरकारने घर पाळलं, ते वन विभागाच्या हातात होतं ते पाळलं, पण त्याच्या बहिणीला त्यालाही त्रास, आक्याला द्या त्रास, जरूर द्या, त्याला झालाच पाहिजे, तो गुन्हेगार आहे. पण त्याच्या कुटुंबाला, त्याच्या बहिणींना त्याला का त्रास देत आहे? निष्पाप जनावर का जाळताय? हे मला सांगायचं आहे. ह्या गुन्हेगारांना शिक्षा झालीच पाहिजे. न्यायाधीशांना, भाजीपाले सरांना माझं विनंती आहे की आपण याची सखोल चौकशी केली पाहिजे आणि आरोपींना लवकरात लवकर पकडून भर रस्त्यात, जसं Santosh Deshmukh साहेबांचं प्रकरण, जसं हत्या केली क्रूरपणे, त्यांनी निष्पाप व्यक्तीचा जीव घेतला, तसंच यांची सुद्धा हत्या व्हायलाच पाहिजे. सरकार जे न्याय देईल ते न्याय द्यायलाच पाहिजे न्यायालयाने सुद्धा, पण त्यांना चुकीला माफी नसली पाहिजे. हेच मला तुम्हाला सांगतं, गुन्हेगार सोकला नाही पाहिजे आणि या अशा अवलादी लवकरात लवकर ठेचणं गरजेचं असतंय. कारण जनता सडेतोडपणे फिरत असताना गोरगरिबांना न्याय मागायचं म्हणलं तर कायद्याचा धाक बसला पाहिजे, गोरगरीब सन्मानाने जगला पाहिजे. त्यासाठी ह्या गुन्हेगारांना लवकरात लवकर पकडलं पाहिजे. आणि माझे सर्वांना विनंती आहे, तुम्ही तर रंगपंचमी खेळातच, पण न्यायाधीश साहेब जरा इकडे रंग कमी करा आणि केसवरचे रंग बघा आणि त्या रंगाचा ह्यांचा बेरंग कसा करता येईल हे नीट पहा. आणि मी या गोष्टीचा जाहीर निषेध तर करतोय, पण दुसऱ्या एका गोष्टीचा जाहीर निषेध करतोय, म्हणजे जे समाज असतील, जे अज्ञात असतील, 20-22 लोकांनी जे आकेचं घर जाळलं ते मला पटलेलं नाही. कारण आक्याला वैयक्तिक त्रास द्या, पण त्याच्या कुटुंबाला त्रास देऊ नका. त्याच्या कुटुंबाचा काही दोष नाही. आणि विशेष म्हणजे निष्पाप जनावरांना त्रास देऊ नका. प्रत्येकाच्या दारात जनावर असतात, त्यांनी काही त्रास केलेला नसतो, त्यांना माहीत नसतंय. काल जनावरं जाळले डायरेक्ट, म्हणजे असं करू नका.